सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sigma Coaching Institute मध्ये. खरं तर आपल्या EXAM ला फारच कमी दिवस शिल्लक राहिले जातात, पण आता विद्यार्थ्यांच्या रिव्हिजनसाठी आपण काय करतोय की एक येणाऱ्या पुढच्या 20 दिवसासाठी आपण एक सायन्ससाठीची खास करून एकदम ज्याला म्हणू आपण की फास्ट ट्रॅक रिव्हिजन सुरू करतोय, ज्यामध्ये आपण सायन्सचे ऑलमोस्ट सगळे टॉपिक जे आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तुमच्याकडूनही सपोर्ट येऊ दे तसाच की तुम्हाला जर हे व्हिडिओ तसेच कंटिन्यू हवे असतील तुमची EXAM होईपर्यंत तर खाली कमेंट बॉक्समध्ये येस म्हणा, म्हणजे आम्हालाही कळून जाईल की विद्यार्थ्यांची नेमकी गरज आहे की नाही, विनाकारण वेळ वाया घालायला नको. त्यामुळे जर खरंच वाटत असेल की ही सिरीज आपण EXAM होईपर्यंत कंटिन्यू करावी सायन्सच्या रिव्हिजनची, तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये काय करा की येस म्हणून टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर आपला हा जो पहिला टॉपिक आहे विज्ञानचा त्याला सुरुवात करूया आपण. एक परत सांगतो की ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन आहे, कळतंय काय आहे हे? Fast track revision. Fast ट्रॅकचा अर्थ कळतोय का? एकदम आपण फास्ट जाणार आहे. इथं आपण कुठल्याही गोष्टी फार जास्त डिस्कस करत बसणार नाहीये, ज्या की आपल्या EXAM आता आपल्याला माहिती आहे की आपली परीक्षा जी आहे ती परीक्षा आपली ऑब्जेक्टिव्ह प्रकारची आहे, ठीक आहे ना. इथं तुम्हाला काही उत्तरं लिहायची नाहीयेत, तुम्हाला जे काही बरोबर उत्तर असेल त्याचा फक्त काय की गोळा मार्क करायचा आपल्याला, ठीक आहे ना, राईट आन्सरचा. त्यामुळं डिस्कशन फार जास्त कन्सेप्च्युअल अँगल होणार नाही. ज्या काही महत्वाच्या फॅक्ट्स आहेत त्या आपण काय की एकदम शॉर्टमध्ये कव्हर करू आपण. सो आजचा आपला पहिला धडा आहे, त्याचं नाव आहे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण, ठीक आहे ना. याच्या आधी पण आपण बरेच व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती खास करून 8वी NMMS साठी 5वी SCHOLARSHIP टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर ते आधी बघून घ्या, ते पण तुम्हाला उपयोगी पडतील आणि त्यानंतर ही सिरीज पण बघून घ्या तुमची, ठीक आहे ना. पहिली फॅक्ट आहे बघा इथं, मी परत सांगतोय फॅक्च्युअल डेटा बघणार आणि मी परत सांगतोय की पुस्तक जर समोर असेल तर हे पॉईंट तुम्ही हायलाईट करून तुमच्या पुस्तकात घ्या, म्हणजे तुम्हाला ते नंतर रिवाइज करताना काय की जास्त इझी होईल. शक्य असेल तर लिहून काढा, किंवा जर ही मी हायलाईट केलेली जी काही पुस्तकात तुमचे हे आपल्या पुस्तकातच आहे, ठीक आहे ना, हायलाईट केलेला हा जो पार्ट आहे तो जर तुम्हाला PDFच्या स्वरूपात हवा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तसं PDF म्हणा, तुम्हाला याची PDF जी आहे ती मिळून जाईल. फक्त ते कमेंट करणं गरजेचं आहे तरच तुम्हाला ती मिळेल, अदरवाईज ती मिळणार नाही, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आणि जे PDF म्हणून कमेंट करतील त्यांच्यासाठी खरं तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करा तुमचं, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक नंबर देईन किंवा मी इथे एक नंबर देतो तुम्हाला, ठीक आहे ना. सो तुम्ही लागलो तो नंबर नोट करू शकताय, तो नंबर आहे 72495, एक मिनिट, 566167, लक्षात ठेवा. नंबर मी परत सांगतो 7249566167, नंबर नोट करून घ्या. हा नंबर व्हॉट्सअप, टेलिग्राम सगळीकडे तुम्हाला अवेलेबल मिळेल. आणि तुम्हाला जर या PDF हवे असतील तर तुम्ही तिकडे त्या नंबरलाही तुम्ही कमेंट करू शकता किंवा तुम्ही मेसेज टाकू शकता, म्हणजे तुम्हाला ती PDF जी आहे या नंबरवरती काही की पटकन पाठवतील तुमच्या. सो ज्यांना हवे असेल त्यांनी जरूर ती मेसेज करा तुमचं. मुद्द्यावरती आपण बघा, 2011ची जनगणना जी होती त्यानुसार पृथ्वीवरील जमीन आणि समुद्र या सर्व म्हणजे यामधले सर्व सजीव जे आहेत त्यांची संख्या जी आहे ती 87 दशलक्ष आहे. बघा 87 काय म्हणले त्यांनी, दशलक्ष. नंबर जो आहे परत तो काय की व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे, ठीक आहे ना. इकडे येतो, इकडे एक बॉक्स आहे बघा, त्या बॉक्समध्ये चार फार महत्वाच्या फॅक्ट आहेत. जोड्या लावाच्या टाईपला बघतो आपण की या टाईपच्या ज्या गोष्टी आहेत त्या फार जास्त विचारण्याची शक्यता असते. पहिली फॅक्ट आहे बघा, इथं लक्षात ठेवताना वर्ष, त्यानंतर व्यक्तीचं नाव आणि त्यांनी केलेलं काय की सूक्ष्मजीवांचं किंवा सजीवांचं वर्गीकरण किती सृष्टीमध्ये केलं होतं, हे सगळेचे सगळे पॉईंट तुम्हाला काय की व्यवस्थित लक्षात ठेवले पाहिजेत. पहिला पॉईंट बघा, 1735 मध्ये कार्ल लिनियस, ठीक आहे ना, यांनी सजीवांना दोन सृष्टीमध्ये विभागलं. दोन्ही पॉईंट महत्वाचे. पुढं त्या दोन सृष्टींची नावं काय आहेत बघा, वनस्पती सृष्टी आणि प्राणी सृष्टी. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतो आपण व्हेजिटॅबिलिया आणि ॲनिमेलिया. बस इतकं सफिशियंट आहे. दुसरी फॅक्ट बघा काय, इसवी सन 1866 साली हेकेल, हे पण नाव लक्षात ठेवा, यांनी तीन सृष्टी कल्पिल्या. कल्पिल्या म्हणजे काय की तीन सृष्टीमध्ये त्यांनी काय की वर्गीकरण केलं. त्या शब्दाचा काही वेगळा अर्थ असा नाही, कल्पिला म्हणजे काय की त्यांनी वर्गीकरण केलं, लक्षात ठेवा. या तीन सृष्टी कोणत्या होत्या? प्रोटिस्टा, त्यानंतर वनस्पती आणि प्राणी. बघा वरच्या ज्या तुमच्या दोन होत्या ना, कार्ल लिनियसने केलेल्या वनस्पती प्राणी, ते आहेच तुमच्या, पण हेकेल यांनी कोणती नवीन सृष्टी शोधली तर ते आहे प्रोटिस्टा. हा देखील क्वेश्चन या टाईपने येऊ शकतो. म्हणजे हे तर आहेच की हेकेल यांनी काय केले की तीन सृष्टी वर्गीकरण केले, पण याच्या व्यतिरिक्त बघतोय आपण की अजून एक क्वेश्चन येऊ शकतो, तो म्हणजे काय की हेकेल यांनी कोणत्या नवीन सृष्टीचा शोध लावला, तर त्याचं उत्तर काय असेल तर ते उत्तर आहे प्रोटिस्टा, लक्षात ठेवा. पुढं इसवी सन 1925 मध्ये चॅटन यांनी पुन्हा बघतोय आपण की सजीवांचं दोनच गट केले, त्यांचं नाव लक्षात ठेवा, आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. हे दोन्ही शब्द महत्वाचे. बघा कार्ल लिनियस यांनी पण दोन सृष्टी वर्गीकरण केलं होतं, पण ते काय होतं, ते होतं वनस्पती आणि प्राणी. मात्र चॅटन यांनी जे काही तुमचे वर्गीकरण केलं ते काय तुमचं होतं आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. याचा संबंध काय की पुढे येईलच तुमचं. पुन्हा इसवी सन 1938 मध्ये बघतोय आपण कोपलँड हा व्यक्ती आहे किंवा एक सायंटिस्ट आहे, ज्यांनी बघतोय की सजीवांचं चार सृष्टीमध्ये वर्गीकरण केलं. त्या कोणत्या कोणत्या बघा, मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी. म्हणजे याचा अर्थ काय करतोय की कोपलँड यांनी जी काही नवीन सृष्टी शोधली ती कोणती आहे, ती आहे मोनेरा, लक्षात ठेवा. कारण का प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी या तुमच्या काही की आधीपासूनच होते, लक्षात ठेवा. समजते? पुढे जाऊया आपण लगेच. हा जो पार्ट आहे तो फार महत्वाचा आहे. इथं फ्लोचार्ट पण घेतलाय आपण, बऱ्याच गोष्टी घेतल्यात ना, हे सगळं सगळं महत्वाचं आहे. कारण का ह्या तुम्हाला स्लाइड्स वरती आता पुस्तकं आपली छानच आहेत, पुस्तकांच्या मध्ये काही वादच नाही, मी पुस्तकांना नावं ठेवत नाही. फक्त पुस्तकांमध्ये काय की थोडीशी ज्याला म्हणू की प्रयोग म्हणा किंवा थोडीशी ज्याला म्हणू आपण की नको असते म्हणणार नाही मी त्याला, पण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिलेली आहे, जास्तीची माहिती दिलेली आहे पुस्तकांच्या मध्ये, ज्याची खरं तर आपल्या परीक्षेसाठी गरज नाही. आणि तो सगळा पार्ट बघून आपण काय करतोय की इथे हे पॉईंट डिस्कस करतोय आपण, ठीक आहे ना. नेक्स्ट पॉईंट आपला, हे नाव फार महत्वाचं आहे, रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांनी 1920, आता त्यांचा हा कालखंड आहे का 1920 ते 1980 त्यांचा एकूण, हे अमेरिकन कोण होते, परिस्थितिकी तज्ञ होते, इकॉलॉजिस्ट होते, ठीक आहे ना. आणि त्यांनी इसवी सन 1969, हे वर्ष महत्वाचं आहे, कुठलं आहे, इसवी सन 1969 मध्ये सजीवांचं 5 गटांमध्ये वर्गीकरण केलं. त्याला काय म्हणतो आपण, पंचसृष्टी वर्गीकरण, लक्षात ठेवा. काय म्हणतो आपण त्याला, पंचसृष्टी वर्गीकरण. मी पाठीमागे येतो बघा, कार्ल लिनियस द्विसृष्टी वर्गीकरण, हेकेल त्रिसृष्टी वर्गीकरण, नंतर कोपलँड चतुर्सृष्टी वर्गीकरण, आणि शेवटी बघतो आपण तुमचे रॉबर्ट हार्डिंग विटाकर यांचं काय की पंचसृष्टी वर्गीकरण. दोन्ही पॉईंट काय करा की व्यवस्थित लक्षात ठेवा. आता इथं एक हा जो फ्लोचार्ट दिलाय ना तो आधी आपण डिस्कस करू, नंतर कशा पॉईंट होतो आपण.
इथं काय केलंय की पंचसृष्टी वर्गीकरणाची काय की त्यांनी पद्धत जी वापरली होती ना ती थोडक्यात आपण एक्सप्लेन केलं. बघा त्यांनी काय केलं की एकूण सगळे सजीव घेतले, ठीक आहे ना, आणि सुरुवातीला बघतो आपण ते सजीव जे आहेत त्यांना दोन ग्रुपमध्ये डिवाइड करण्यात आलं. ते दोन ग्रुप कोणते आहेत? पहिला आहे आदी केंद्रकी आणि दुसरा आहे दृश्य केंद्रकी. खरं तर हे दोन्ही शब्द पुन्हा पुढे येणार आहेत, पण त्यांचा थोडक्यात मी अर्थ सांगतो. आदी केंद्रकी म्हणजे काय की ज्या सजीवांच्या पेशींच्या मधला जो केंद्रक आहे, लक्षात ठेवा मी एकच मिनिट, हा, ज्या सजीवांच्या पेशींच्या मधला केंद्रक जो आहे तो दिसत नाही. परत मी सांगतो, ज्या सजीवांच्या पेशींमधला केंद्रक दिसत नाही त्यांना म्हणतो आपण आदी केंद्रकी पेशी. आणि दृश्य केंद्रकी म्हणजे काय ना, ज्या सजीवांच्या पेशीमधला केंद्रक जो आहे तो सुस्पष्टपणे दिसतो त्याला म्हणतो आपण काय की दृश्य केंद्रकी. दोन्ही शब्दांचा अर्थ व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि मग खाली येतो आपण आदी केंद्रकी पेशींच्या मध्ये पहिला प्रकार पडतोय किंवा उपप्रकार पडतोय तो म्हणजे एक पेशीय. एक पेशी म्हणजे काय ना, एखादा सजीव असतो, जसं की आता आपलं एक्झाम्पल घेतलं आपण ह्युमन्सचं, मानवांचं. मानव जो आहे तो असंख्य पेशींपासून बनलेला, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पण काही प्राणी असे आहेत किंवा काही सजीव असे आहेत ज्यांचं पूर्ण शरीर म्हणजे काही की एकच पेशी आहे, समजते. आणि मग त्यांच्यामध्ये पहिला प्रकार पडतो तो म्हणजे की सृष्टी मोनेरा. मोनेराचा अर्थ काय असतो? सिंगल, एकटा. तो ज्यांच्यामध्ये सिंगल पेशी आहे त्याला म्हणतो आपण काय, त्यांचं एक्झाम्पल काय की मोनेरा, पैकी पहिली सृष्टी आहे, ठीक आहे ना. दुसरं दृश्य केंद्रकी पेशी परत तुमचे दोन उपप्रकार पडतील, ते म्हणजे की एक पेशीय आणि त्यानंतर बहुपेशीय. एक पेशीचा अर्थ आपण डिस्कस केला. आणि दृश्य केंद्रिकेमध्ये एक पेशीचं एक्झाम्पल कोण आहे किंवा सृष्टी कोणती तुमची? प्रोटिस्टा. हे मात्र कन्फ्युजन आहे, लक्षात ठेवा. आदी केंद्रकी पेशी त्यांच्यामध्ये पण एक पेशीय तुम्हाला प्राणी बघायला मिळतील आणि त्याच्यातली पहिली सृष्टी कोणते? मोनेरा. दृश्य केंद्रकी त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक पेशी प्राणी बघायला मिळतील, त्याचं पहिलं एक्झाम्पल कोण आहे तुमचं? प्रोटिस्टा, ठीक आहे ना. आणि नंतर बघतोय आपण की दृश्य केंद्रिकेमध्ये तुम्हाला बाकीचे काही की बहुपेशीय सजीव बघायला मिळतील, त्यांचे एक्झाम्पल काय बघा, पहिली आहे 3 नंबर सृष्टी आहे कवक, नंतर आहे सृष्टी वनस्पती आणि चौथी तुमची सृष्टी प्राणी. हे जरा फ्लोचार्ट व्यवस्थित समजून घ्या, समजलं नसेल तर व्हिडिओ रिपीट मोडमध्ये बघा, कारण फ्लोचार्ट जो आहे तो महत्वाचा आहे. पुन्हा आपण इकडे येऊ की बघा की विटाकर यांनी जे काही पंचसृष्टी वर्गीकरण केलं सजीवांचं, ते करण्यासाठी त्यांनी कोणत्या निकषांचा विचार केला, म्हणजे कोणते आधार त्यांनी वापरले आणि त्यांनी काय केलं की वर्गीकरण केलं. पहिला आधार आहे बघा तो म्हणजे पेशीची जटिलता. बघा पहिला आधार काय, पेशीची जटिलता, ज्याला म्हणतो आपण कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल. मग ती पेशी कोणत्या प्रकारची, आदिकेंद्रिक प्रकारचे का दृश्यकेंद्रिक प्रकारचे. दुसरा आधार आहे तो आहे सजीवांचा प्रकार किंवा त्यांची जटिलता, मग त्यामध्ये सजीव जो आहे तो एक पेशी आहे का बहुपेशी आहे, ठीक आहे ना. तिसरा आधार जो आहे तो आहे पोषणाचा प्रकार, मोड ऑफ न्यूट्रिशन, म्हणजे स्वयंपोषी आहे जे की प्रकाश संश्लेषण करतील का परपोषी आहे जे की मृतावशेषातून तुमचं अनुशोषण करतील का परपोषी भक्षण करणार तुमच्याला आपण मृतोपजीवी म्हणू शकतो आपण तुमचं, परपोषी तुमची, ठीक आहे ना. हा तुमचा काय की पोषणाचा प्रकार. चौथा आहे ते म्हणजे जीवन पद्धती, लाईफ सायकल, म्हणजे तो उत्पादक आहे, तो भक्षक आहे का तो विघटक आहे. साधारणतः बघतो की उत्पादक कोण असतात? वनस्पती, भक्षक कोण असतात? प्राणी, आणि विघटक कोण असतात तुमची कवके असतात, लक्षात ठेवा ना.
आणि पाचवा जो निकष आहे तो आहे वर्गानुवंशिक संबंध, फायलोजेनेटिक आहे की रिलेशनशिप. प्रामुख्याने बघतो आपण की आधी केंद्रिकी दृश्यकेंद्रिकी, एक पेशी ते बहुपेशी असा त्यांचा सगळा काय करतो आपण की पाठीमागचा डेटा बघतो आपण अनुवंशिक, आणि त्याचा पण देखील काय आपण इथं आधार वापरतो. I guess या स्लाइडवरचे सगळे मुद्दे क्लिअर आहेत. काही डाऊट असेल, काही शंका असेल, कमेंट बॉक्समध्ये काही की तुमचं क्वेश्चन जे आहे ते क्वेश्चन टाकायला हेजिटेट करू नका, नक्कीच तुमच्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर जे आहेत तुम्हाला मिळून जातील. आता आपण काय करू, एक एक लक्षात ठेवा. जगभरात बघतो आपण की आतापर्यंत आपण कार्ल लिनियस, हेकेल, कोपलँड, त्यानंतर तुमचं अजून मला वाटतं तुमचं अजून काय नाव होतं मी विसरलो, हां चॅटन, ठीक आहे ना, या लोकांची वर्गीकरण केली होती. पण जगभरात बघतोय की सगळ्यात फेमस का सगळ्यात मानलं जाणारं वर्गीकरण जे आहे ते कोणाचं आहे, ते विटाकरचं आहे. आणि विटाकरनं जे पंचसृष्टी वर्गीकरण केलं होतं ते आपण काय करतोय आता डिटेलमध्ये डिस्कस करतोय, ठीक आहे ना. आणि त्या पंचसृष्टी वर्गीकरणामध्ये लक्षात घ्या, पहिली सृष्टी कोणती आहे, मोनेरा. लक्षात ठेवा, समजते सगळ्यांना, मी पाठीमाग परत येतो. विटाकर यांनी काय केले की पंचसृष्टी वर्गीकरण केले, थोडंसं इकडे येतो, ठीक आहे ना. आणि त्या पंचसृष्टी वर्गीकरणामध्ये बघतोय की जे पाच तुमचे काय की मेजर सृष्टी होत्या, कोणकोणत्या होत्या, पहिली आहे मोनेरा, दुसरी आहे प्रोटिस्टा, तिसरी आहे कवक, चौथी आहे वनस्पती आणि पाचवी आहे प्राणी. आता विचार करा, लक्षात ठेवा की मागं आपण बघितलं होतं, हे पण लक्षात ठेवा बरं का, इथं परत येतो मी, की कार्ल लिनियस यांनी दोन सृष्टी शोधल्या, कुठल्या कुठल्या, वनस्पती प्राणी, ठीक आहे. हेकेलनं त्यामध्ये तिसरी ऍड केली, कोणती, प्रोटिस्टा. आणि जो कोपलँड आहे त्याने काय की चौथी ऍड केली, कोणती, मोनेरा. आणि मग राहिले काय तुमचं फक्त कवक राहिले तुमचे. सो कवक सृष्टी काय तुमच्या विटाकर यांनी काय की ऍड केली तुमची, माहिती असो परत लक्षात ठेवा. विटाकर यांनी वर्गीकरणामध्ये नवीन कोणती सृष्टी ऍड केली तर ती आहे कवक, हे लक्षात ठेवा. चला पुढे जाऊया आपण आता. त्यातली पहिली सृष्टी आहे ती म्हणजे की मोनेरा. आणि मी तर थोडक्यात काय केले, त्यांची लक्षणं घेतलेत आणि इकडे त्यांची एक्झाम्पल, सगळं महत्वाचं आहे, लक्षात घ्या, सगळंच्या सगळं महत्वाचं आहे. एक्झाम्पल सहित तुम्हाला माहिती आहे परीक्षेला आपल्याला काय की ह्या इमेज देखील पडतात. मी परत रिपीट करतो, EXAM ला आपल्या काय पडतात की ह्या इमेज देखील पडतात. तुम्हाला सांगतात की खाली दिलेली इमेज कशाची आहे ते ओळखा, त्यामुळे इमेजला लाईटली कॅज्युअली घेऊ नका, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढे बघा लक्षण काय आहेत मोनेरा सृष्टीचं पहिलं लक्षण आहे की हे सजीव एकपेशी असतात, म्हणून तर त्यांना आपण मोनेरा म्हणतोय. विषय संपला, ठीक आहे ना. दुसरं आहे की हे एकतर स्वयंपोषी असतील किंवा काय असतील की परपोषी असतील, म्हणजे डिपेंड आहे ते. काही तुम्हाला दिसतील की मोनेरा सृष्टीमधले सजीव आहेत जे स्वयंपोषी आहेत, म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतायत, आणि काही जे आहेत ते परपोषी आहेत, म्हणजे काय की ते अन्नासाठी दुसऱ्यावरती अवलंबून आहेत, लक्षात ठेवा. आणि तिसरा मेजर पॉईंट आहे की हे आदी केंद्रकी असतात. आदी केंद्रकी म्हणजे आपण मगाशी बोललो काय की ज्याचा अर्थ यांच्या पेशीमधला जो केंद्रक आहे ना तो केंद्रक तुम्हाला काय की स्पष्टपणे दिसत नाही. हा पॉईंट काय की तर महत्वाचा आहे, कशाचा, मोनेरा सृष्टीच्या लक्षणाचा. मग इकडे अजून बघतोय आपण की मोनेरा सृष्टीची इकडे आपल्याला काही एक्झाम्पल दिलेत, ती सगळीच्या सगळी एक्झाम्पल आपल्याला व्यवस्थित पाठ करून ठेवायचे. पहिले एक्झाम्पल, नाव थोडीशी अवघड आहेत पण पाठ केलं पाहिजे, SCHOLARSHIP मिळवायचे तर काय की ही अवघड नाव आपल्याला पाठ केली पाहिजे. पहिला बघा स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनी, पहिला कोणता आहे, स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनी. हे नाव लक्षात ठेवा, हे ज्यावेळेस आपण पुढं आजार आणि रोग हा टॉपिक बघू ना, त्यामध्ये पण ही नाव आपल्याला उपयोगी पडणार आहेत, लक्षात ठेवा. पुढचा आहे तो आहे क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी. हा जो दिसतोय तुमचा हा काय की क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी. नंतर आहे ट्रेपोनेमा पॅलिडस. हा जो दिसतोय तुमच्या धाग्यासारखा, हा काय तुमचा ट्रेपोनेमा पॅलिडस. नंतर आहे पुढचा वायब्रिओ कॉलरी. हा जो दिसतोय ना तुमचा पुढे, हा काय तुमचा वायब्रिओ कॉलरी, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. इकडे जो दिसतोय द्राक्षाच्या घडासारखा, हा कोण आहे बघा, हा स्टॅफायलोकोकस ऑरियस तुमचा कोण आहे हा स्टॅफायलोकोकस ऑरियस, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नंतर इथं बघतोय आपण की लेजिओनेला निमोनी तुमचा, नंतर कोण आहे तुमचा हे दिसतोय तुमचा लेजिओनेली निमोनी तुमचा, ठीक आहे ना. नंतर हा तुमचा धाग्यासारखा दिसतोय तो आहे क्लॉस्ट्रिडियम बोट्युलिनम तुमचा, ठीक आहे ना. आणि इकडे तो दिसतोय तुमचा एकदम डेंजर, हा जो दिसतोय निळ्या कलरचा, हा कोण आहे, हा साल्मोनेला टायफी, लक्षात ठेवा. इमेज सहित नावांसहित काय की मोनेरा सृष्टीचे एक्झाम्पल काय करा की लक्षात ठेवा. चला पुढे मूव्ह करू आपण. नेक्स्ट आहे तो म्हणजे प्रोटिस्टा, पुढचा फायलम, पुढचा आपला काय की सृष्टी आहे आपली, ठीक आहे ना. लक्षणं काय आहेत बघा प्रोटिस्टा सृष्टीचे. पहिलं की प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव एक पेशी असून, लक्षात घ्या, पेशीमध्ये पटलबद्ध केंद्रक असते. म्हणजेच काय आहेत हे कुठल्या प्रकारचे आहेत, हे दृश्य केंद्रकीय प्रकारचे आहेत. का? कारण यांच्याकडे काय आहे की पटलबद्ध केंद्रक. अहो पटलबद्ध केंद्रक म्हणजे काय, इकडे दाखवा इमेजमध्ये, ठीक आहे ना. या इमेजमध्ये तुम्हाला आता इथं जे दिसतंय ना, मे बी हा हेच तुमचं हे नसेल मला त्याचं केंद्रक दाखवलंच नाही इमेजमध्ये, ठीक आहे, पण चालतं. इथं आहे, इथं बघा युग्लिना तुमच्या काय की मध्ये हा दिसतोय ना तुमचा हा केंद्रक आहे बघा, ठीक आहे ना. आणि त्या केंद्रकाच्या भोवती तुम्हाला एक छोटं सर्कल दिसेल. याचा अर्थ काय की केंद्रक जो आहे तो बाकी पेशीपासून तुम्हाला काय की सेपरेट दिसतोय, म्हणजे काय की पटलबद्ध केंद्रक, बस सफिशियंट आहे. नंतर प्रचलनासाठी छद्मपाद शब्द लक्षात ठेवा. प्रोटिस्टा मधले जे सजीव आहेत ना त्यांच्यामध्ये काय बघतो आपण की प्रचलन. प्रचलन म्हणजे प्रशब्द अवघड वाटतो, प्रचलन म्हणजे काय हालचाल. हो, प्रचलन म्हणजे काय अवघड नाही, हालचाल, कळतं ना. हालचाल करण्यासाठी काय त्यांच्याकडं एकतर छद्मपाद आहे किंवा काय आहेत की रोमक आहेत किंवा कशाभिक आहेत. आता छद्मपाद म्हणजे काय, आता हा आम्ही बघा, ठीक आहे ना. हे आम्ही पण काय केलं माहितीये का, इथं दिसते ना हे दोन तिचे पाय असं हे पाय आहेत का, पाय नाहीत त्याचे, ठीक आहे ना. हा काय करतो, त्याच्या स्वतःच्या शरीराचा आकार जसा बदलतो की तो आपल्याला पाय असल्यासारखं वाटतो तुमच्या, पण तो खरा पाय नाही. नंतर तो पुन्हा काय होतो की गोल होतो, लक्षात ठेवा. नंतर काय होतो आम्ही बा गोल तुमच्या होतो, ठीक आहे ना. किंवा रोमके असतात. रोमके म्हणजे तुम्ही आता इथे या इमेजमध्ये दिसत नाहीये, पण तुम्ही जर ही इमेज झूम करून बसत बघाल तर याच्यावरती तुम्हाला असे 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 केस दिसते थोडीशी. हे केस म्हणजेच काय आहेत की तर रोमके, त्याला आपण काय म्हणतो की कशाभिका म्हणतो आपण. काय म्हणतो, रोमकांनाच तुमच्या दुसरा शब्द काय आहे की कशाभिका, लक्षात ठेवा. तिसरा की स्वयंपोषी असतात काही तुमचे, उदाहरणार्थ युग, हे पण लक्षात ठेवा बरं का की प्रोटिस्टा जो तुमचा किंगडम आहे त्या प्रोटिस्टा किंगडम मधलं काय की कोण कोण आहे की जे स्वयंपोषी आहे, म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. एक्झाम्पल पहिला युग्लिना, दुसरा आहे वॉलवॉक्स, लक्षात ठेवा युग्लिना कोण आहे वॉलवॉक्स, हा तुमचा दिसतो बघा वॉलवॉक्स तुमचा, ठीक आहे ना. आणि नंतर यांच्यात काय की यांच्यात हरित लवका असतात, म्हणून तर ते काय आहेत की तर स्वयंपोषी प्रकारचे आहेत, लक्षात ठेवा. आणि परपोषी कोण आहेत तर अमिबा, पॅरामोशियम आणि प्लाझ्मोडियम ही पण नाव लक्षात ठेवा. कोण कोण आहेत? अमिबा, पॅरामोशियम, प्लाझ्मोडियम. काय ते प्रोटिस्टा किंगडमचा पार्ट आहेत आणि कसले आहेत ते? परपोषी प्रकारचे आहेत. परत इमेजवरती यायचं आहे. हे दिसते ना असं बॉल सारखं आणि मध्ये तुमची हिरवे हिरवे कण तुम्ही दिसतायत. हा कोण आहे? हा वॉलवॉक्स आहे. हा दिसतो ना स्लीपर चप्पल आपलं घरातलं असतं ते चप्पल सारखा दिसतोय बघा तुमचं. कोण आहे हा? पॅरामोशियम आहे तुमचं, ठीक आहे ना. नंतर हा जो दिसतोय तुमचा, त्याला पाठीमागं असं थोडं शेपटी सारखा भाग तुमचा, हा कोण आहे? हा युग्लिना. आणि एकदम विचित्र आकार दिसतोय तो, हा तुमचा कोण आहे? हा अमिबा तुमचा, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. सो हे सगळे पॉईंट काही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तिसरा किंगडम आहे, तिसरी सृष्टी आपली, काय तिचं नाव आहे? कवक किंवा फंगाय ज्याला म्हणतो आपण, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आणि मग लक्षणे काय बघा, 4-5 लक्षणे आहेत, मोठी मोठी लक्षणं आहेत, सगळे महत्वाचे आहेत, एक एक करून बघत आहोत. पहिलं, कवक सृष्टीत परपोषी, असंश्लेषी, दृश्यकेंद्रकीय सजीवांचा समावेश होतो. परत मी तीन शब्द सांगतो. पहिला शब्द काय? परपोषी, म्हणजेच काय की कवक जे आहेत ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाहीत, हा त्याचा अर्थ होतोय. असंश्लेषी म्हणजेच काय, यांच्यामध्ये हरित लवक असत नाहीत, लक्षात ठेवा. आणि तिसरं आहे दृश्यकेंद्रकी, म्हणजे काय, याच्यामधला केंद्र कसा आहे की पटलबद्ध आहे, जो की आपण सेपरेटली काय की बघू शकतो. हा त्या तीन शब्दांचा काय की अर्थ होतोय. दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे बहुसंख्य कवके मृतोपजीवी आहेत, म्हणजेच काय, ते कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगतात. म्हणजे काय, पालापाचोळा, वनस्पती मेलेल्या, प्राणी मेलेले बघतो आपण, त्यांच्यापासून काय तयार होतं, कुजलेले कार्बनी पदार्थ तयार होतात. आणि ह्या कुजलेल्या कार्बनी पदार्थांच्या वरती काय की हे कवक किंवा बुरशी आपली काय की तुम्हाला वाढताना दिसेल. हा पॉईंट फार महत्वाचा आहे. कवकांची जी पेशीभित्तिका आहे ना ती कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. हा पॉईंट सगळ्यात महत्वाचा, लक्षात ठेवा. काय म्हणलो आपण, कवकांची पेशी भित्तिका कशापासून बनलेली असते, तर कायटिन पासून. कायटिन काय, एक जटिल प्रकारची शर्करा आहे, लक्षात ठेवा. हा पॉईंट फार महत्वाचा आहे. चौथा पॉईंट, काही कवके तंतुरूपी असून आतील पेशीद्रवात असंख्य केंद्रक असतात, त्याची काही आपल्याला आवश्यकता नाही, लक्षात ठेवा. एक्झाम्पल बघा, किन्व, ज्याला आपण काय म्हणतो बेकर्स ईस्ट. आपण जे पाव वगैरे खातो ना, तर ते पाव वगैरे तयार करण्यासाठी बघतो आपण की जे जो त्याला म्हणतो आपण की पीठ मळलं जातं, त्या पीठामध्ये बघतो आपण की किन्व टाकतात, म्हणून त्याला काय म्हणतो आपण की बेकर्स ईस्ट म्हणतो आपण. बुरशी जी की फार कॉमन आहे, ॲस्परजिलस तुमचं, जे की मकाच्या कणसावरती, घरातल्या तुमच्या शिळ्या भाकरीवरती, चपाती तुमच्या वाढते तुमच्या. पेनिसिलियम, पेनिसिलियम फार महत्वाचं, जीवाणूंच्या वरती बघतो आपण की उपचार म्हणून काही आपण लशी तयार केल्यात, त्या लसी तयार करण्यासाठी या पेनिसिलियमचा काय की वापर करतो आपण. आणि भूछत्र, ज्याला आपण मशरूम पण म्हणतो, भूछत्र दोन प्रकारची, पावसाळ्यामध्ये बघतो आपण की आपल्या घराच्या आजूबाजूला पण तुमच्या उगवतात, ती पण भूछत्र असतात, पण ती खाण्यायोग्य असत नाहीत. आणि मशरूम जे आहेत ते आपण त्याची शेती करतो, ती मात्र कशी असतात की खाण्यायोग्य असतात. आणि ही इमेज बघून घ्यायची कशाची, बुरशीची. आणि या इमेजमध्ये जी नावं दिलीत ना, ती नावं देखील बघून घ्यायची. एक्झाम्पल बघा, खाली जी दिसते ना मुळांसारखं, त्याला काय म्हणायचं, मुलाभ. आणि इथं बघतोय की एक पट्टी अशी जोडणार तुमची, त्याला काय म्हणतो आपण भूस्तरिका. आणि एक दांडी दिसते ना उभी अशी तुमची, त्याला काय म्हणतो बीजाणू, इथं बघा बीजाणूधानीधर, काय म्हणतो आपण त्याला बीजाणूधानीधर, ठीक आहे ना. नंतर बघतो आपण हे जे वरती गोल दिसते ना बॉल सारखं, हे बीजाणूधानी. आणि इथं खाली जो पार्ट त्याला म्हणतो आपण काय की स्फितिका. ऍटलीस्ट हे काय, याची काय गरज नाही, फक्त लक्षात ठेवा, वरचा जो बॉल आहे त्याला म्हणतो आपण बीजाणूधानी, बॉल ज्या दांडीनं पकडलाय त्याला म्हणतो आपण बीजाणूदानीधर. इथं बघतो आपण खाली जो तुमच्या मुळांसारखा भाग त्याला म्हणतो आपण मुलाभ आणि वरच्या पट्टीला म्हणतो आपण भूस्तरिका. ही नावं आहे अशी काय करा की बुरशीची लक्षात ठेवा. नेक्स्ट, आता इथं मध्येच एक मला वाटते, हा एकच मिनिट, हा एकच मिनिट, हा इथं आता हा आपलं कवकांचे पण झाले पाठ, पुढचा एक होता. आता खरं तर विटाकर जो आहे, विटाकरनं पंचसृष्टी वर्गीकरण दिले, पण या चॅप्टरमध्ये आपण सगळं बघत नाही, लक्षात ठेवा. आपण तीनच बघणार, कुठले कुठे ते बघितलं आपण, मोनेरा, प्रोटिस्ट आणि कवक तुमचं. कारण प्राणी आणि वनस्पती यांचं वर्गीकरण जे आहे ना ते फार डिटेल आणि ते आपण मे बी पुढच्या चॅप्टरमध्ये येईल तुमच्या, ते इथं नाही तुमच्या लगेच ह्या चॅप्टरमध्ये काय की ते येत नाही तुमचं. इथे एक नवीन पॉईंट चालू होतो बघा, तो म्हणजे सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण, क्लासिफिकेशन ऑफ मायक्रोब्स. मायक्रोब्स म्हणजे कळते ना, जे डोळ्यानं दिसत पण नाहीत असे जे लहान घटक आहेत त्यांना म्हणतो आपण काय की सूक्ष्मजीव, ठीक आहे ना. आणि मग पृथ्वीवरील, हे पण पॉईंट महत्त्वाचा बरं का, पृथ्वीवरील एकूण सजीवांमध्ये सूक्ष्मजीव सर्वाधिक संख्येनं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जर प्राण्यांचा विचार केला, सजीवांचा विचार केला आपण, तर सजीवांच्या मध्ये सगळ्यात जास्त संख्येनं कोण उपलब्ध आहे तुमचे, तर सूक्ष्मजीव, बस सफिशियंट आहे. आणि मग त्यांच्या वर्गीकरणात पण इथं काय की एक आपल्याला फ्लो चार्ट दिसतो. कसं आहे बघा, सूक्ष्मजीव त्यांचे दोन ग्रुप पडतील, कसे परत तेच आदिकेंद्रिकी आणि दृश्यकेंद्रकी. जे आदिकेंद्रिकी आहेत म्हणजे ज्यांचा केंद्रक दिसत नाही, आधी म्हणजे काय, ज्यांचा केंद्रक दिसत नाही त्यांच्यामध्ये एकच प्रकार तुमचा तो म्हणजे की जीवाणू, बॅक्टेरिया. आणि दृश्य केंद्रकी ज्यांचं की आपल्याला केंद्रक दिसतो ते कोण आहे बघा, ते आहेत आदिजीव, कवक आणि शैवाल. बस हे आपल्याला काही लक्षात राहायला पाहिजे. बघा सूक्ष्मजीव, मी पुन्हा रिपीट करतो, सूक्ष्मजीव त्यांचे दोन ग्रुप, पहिला ग्रुप कोणता आहे आदिकेंद्रकी, दुसरा ग्रुप आहे तुमचा दृश्य केंद्रकी. बस आदिकेंद्रिक मध्ये एकच एक्झाम्पल कोण, जीवाणू, बॅक्टेरिया. आणि दृश्य केंद्रिक मध्ये तीन एक्झाम्पल कोण कोण, आदिजीव, कवक आणि शैवाल. बस लक्षात ठेवा, ठीक आहे ना. इकडे एक छोटासा काही आपल्याला पार्ट दिलाय जो देखील महत्वाचा आहे, म्हणजे घेतलाय आपण इथं. काय दिलं बघा, सूक्ष्मजीवांच्या आकारासंदर्भात खालील प्रमाणे काही प्रमाण जे लक्षात ठेवा. प्रमाण म्हणजे काय ना की आपण कंपॅरिझन करतो, लक्षात ठेवा. म्हणजे साधारणतः सूक्ष्मजीव आहेत ना त्यांना मोजण्यासाठी आपण या दोन युनिटचा वापर करतो. एक आहे ते असं लिहिलं बघा, हे म्यू, ह्याला काय म्हणतात, म्यू म्हणतात, लक्षात ठेवा. हे जे आपण असं यू सारखं आहे ना ह्याला म्हणतात म्यू. आणि मीटर, हे एन एन म्हणजे काय नॅनोमीटर, म्हणजे मायक्रोमीटर आणि काय की नॅनोमीटर. आणि आपल्याला कन्व्हर्जन दिले की 1 मीटर म्हणजे किती मायक्रोमीटर, तर 10चा 6वा घात मायक्रोमीटर. 10चा 6वा घात म्हणजे काय ना 1 वरती 6 0, ठीक आहे ना. 1 मीटर म्हणजे किती, 10चा 9वा घात नॅनोमीटर, म्हणजे 1 वरती 9 0. याचा अर्थ करतोय का तुम्हाला की नॅनोमीटर मायक्रोमीटर काय की फार छोटी युनिट्स आहेत जे आपण काय करतो या सूक्ष्मजीवांना मोजण्यासाठी वापरतो आपण. आता या सूक्ष्मजीवांच्या पैकी पहिला जो होतो तुमचा, जो की आदी केंद्रिकी स्वरूपाचा होता, त्याला म्हणतो आपण जीवाणू किंवा बॅक्टेरिया, त्याची आपण थोडक्यात माहिती घेतो, ठीक आहे ना. हे पण महत्वाचं आहे बघा, आकार किती असतो, लक्षात ठेवायचं, EXAM ला पडणारी. आकार किती असतो? एक, त्याला काय म्हणतो आपण, मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर. लक्षात घ्या, बॅक्टेरियाचा आकार किती असतो? 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर. लक्षात ठेवा, ठीक आहे ना, याची काही गरज नाही आपल्याला. पुढं जीवाणू पेशी आदी केंद्रकी असते. आता आपण बोलू समजा की ज्याचा केंद्रक दिसत नाही, तुम्ही ते एक्झाम्पल दिलं बघा, ह्यात कुठं तुम्हाला केंद्रक दिसतोय का? कुठंच केंद्रक दिसत नाही. पेशीत केंद्रक व पटलयुक्त अंगके नसतात असं म्हणते तुमचं, ठीक आहे ना. म्हणजे अंगकाच्या भोवती पण तुमच्या पटल असत नाही. पेशी भित्तिका असते, फार महत्वाचं आहे की यांच्यामध्ये बघतो की पेशी भित्तिका आपल्याला बघायला मिळते. जीवाणूंच्या मध्ये पेशी भित्तिका आहे. आणि प्रजनन जे आहे तिची पद्धत लक्षात ठेवा, काय, बहुधा द्विखंडी भवन. द्विखंडी भवन म्हणजे काय ना, एक जो तुमचा बॅक्टेरिया असेल ना तो असा मधनं ब्रेक होईल आणि त्यापासून काय की दोन नवीन बॅक्टेरिया तुमचे तयार होतील. बास, इतकं आपल्याला काय की सफिशियंट आहे. आणि मग हे काही जीवाणूंचे आकारानुसार पडणारे प्रकार तुमचे बघा, गोलाणू ज्याचा आकार गोल आहे, दंड गोलाणू ज्यांचा आकार दंडाकृती आहे, दंडाणू ज्यांचा आकार जरा जास्तच दंडाकृती आहे, त्यानंतर स्वल्प विरामाकृती ज्याचे स्वल्प विरामसारखे तुमचे असतील, आणि नंतर सर्पिलाकार. हे काय आहेत सगळे जीवाणूंचे त्यांच्या आकारावरून पडणारे प्रकार, लक्षात ठेवा. पुढचं आहे ते म्हणजे आदिजीव. दुसरा काय हा सूक्ष्मजीव, लक्षात ठेवा. आपलं चाललंय काय माहिती आहे ना, सूक्ष्म झालं, ठीक आहे ना, प्रोटोझोन म्हणतो आपण त्याला. आकार किती असतो साधारणतः बॅक्टेरियापेक्षा बराच जास्त, किती हा 200 मायक्रोमीटरच्या आसपास आहे. सापडतात कुठं? मातीत सापडतात, गोड पाणी आणि समुद्राच्या पाण्यात तुम्हाला काही की सापडतील, किंवा इतर सजीवांच्या शरीरात पण सापडतात. त्यामुळं प्रोटोझोआन्स जे आहेत ना आदिजीव, ते इतर सगळ्या प्राण्यांच्या मध्ये रोगास कारणीभूत ठरतात. त्यांचा आपण पुढे काही की अभ्यास करणार आहे तुमचं, ठीक आहे ना. पुढं दृश्य केंद्रकी पेशी आढळणारे काय आहेत की हे सजीव आहेत, म्हणजे यांच्यातला केंद्रक दिसतोय, हो दिसतोय का, दिसतोय इथे, इथे दिसतोय बघा, हा केंद्रक आहे, ठीक आहे ना. याच्यात तुम्ही दाखवलाच नाही केंद्रक तुमचा, ठीक आहे ना, बरं ठीक आहे, जाऊन सोडू द्या. इथे केंद्रक आहे बघा, हा मध्ये दिसतोय तो केंद्रक आहे तुमचा. सो केंद्रक दिसतोय यांचा, लक्षात ठेवा, ठीक आहे. इथे एक पार्ट मी दुसरा कलरमध्ये हायलाइट केला जो की सगळ्यात महत्वाचा आहे बघा, तो म्हणजे काय की आदिजीवांचं प्रजनन जे होते ना ते परत द्विखंडी विभाजन तुमचे होते, काय पण आपण डिस्कस करू तुमचा. इथं बघा जे घेतले ना ते फार महत्वाचं आहे. काय केलं आपण आता म्हणलो आपण वरती की आदिजीव जे आहेत ना ते इतर सजीवांच्या शरीरात काय करतायत की रोगास कारणीभूत ठरतायत. मग काही महत्वाचे आदिजीव घेतलेत आणि त्यांच्यामुळे काय की होणारे रोग पण घेतले. तुमचे एक्झाम्पल अमिबा पॅरामोशियम हे तुम्हाला गढूळ पाण्यात दिसतील आणि ते स्वतंत्र जीवन जगतात. एंटाबिमा हिस्टॉलिका याच्यामुळे होतं की अमांश नावाचा रोग होतो, लक्षात ठेवा. कुठला आहे? एंटाबिमा हिस्टॉलिटिका. कुठला? अमांश. अमांश म्हणजे अतिसारच. अमांश म्हणजे काय? अतिसार किंवा हगवण, लक्षात ठेवा, कळते ना. आणि शब्द बदल तर कन्फ्युजन नको की अमांश म्हणजे काय. एंटाबिमा हिस्टॉलिका काय होतो? अमांश. अमांश म्हणजेच काय? अतिसार किंवा हगवण, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नंतर आहे, एकच मिनिट, एकच मिनिट हा, जरासं आपलं पेन दुरुस्त करूया.
हा, पुढचा आहे तो आहे प्लाझ्मोडियम वायवॉक्स. नाव लक्षात ठेवा, काय नाव त्याचं? प्लाझ्मोडियम वायवॉक्स. ह्याच्यामुळे कोणता रोग होतो? मलेरिया किंवा हिवताप नावाचा रोग होतो, फार महत्वाचा आहे. आणि यांच्यातच तुमचा युग्लिन नावाचा एक सजीव आहे जो कसा आहे की स्वयंपोषी प्रकारचा आहे. आता इकडे इमेज दिला बघा, परत तेच चप्पल सारख्या आकारचा पॅरामोशियम, हा एंटाबिमा हिस्टॉलिटिका आणि हा तुमचा काय की प्लाझ्मोडियम. लक्षात ठेवा, तुमच्या यांच्या इमेज प्रॉपर बघून ठेवायच्या आहेत. पुढं नंतर तिसरा तुमचा सूक्ष्मजीव, हा हेच आपलं गोंधळ जरासं, ठीक आहे ना. हा सूक्ष्मजीव आहे तुमचा तो आहे कवक. आता कवक खरं तर बघतोय आपण, एकच मिनिट, कवक जे आहेत ते आपण इथं बघा, जर मागे येतो मी, हा इथं पण आपण कवकांचा अभ्यास केला होता आणि आता आपण काय करतोय की इथं पण म्हणजे सूक्ष्मजीवांच्या पार्टमध्ये पण काय करतोय आपण की कवकांचा अभ्यास करतो. लक्षात ठेवा, दोन्ही ठिकाणी काय करतो आपण कवकांचा अभ्यास करतोय, ठीक आहे ना. आकार किती असतो बघा, आकार यांचा असतो 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटर. आता आपण बोलल्याप्रमाणे कुजणारे पदार्थ, वनस्पती, प्राणी यांची शरीर, मृत शरीर आणि कार्बनी पदार्थ यांच्यामध्ये तुम्हाला की कवक सापडतील. दृश्य केंद्रिक असतात, म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्यांचा केंद्रक दिसतो. एक पेशीय सूक्ष्मजीव तुमचे असतील तुमचे, ठीक आहे ना, की कवकांचे काही प्रती डोळ्यांनी दिसतात, काही तुमच्या दिसत नाही, ठीक आहे ना. मृतोपजीवी आहेत म्हणजेच काय, परत तेच मृत प्राणी किंवा वनस्पतींच्या शरीरात जगतात तुमच्या. प्रजनन जे आहे ते लैंगिक पद्धतीनं द्विखंडन, मुकुलायन आणि अलैंगिक. लक्षात ठेवा, काय काय लैंगिक, त्यामध्ये दुसरं तुमचं द्विखंडन, मुकुलायन अशा अलैंगिक तुमच्या पद्धतीने काय की ते प्रजनन करतात, लक्षात ठेवा. ईस्ट, कॅन्डिडा, आळंबी म्हणजे मशरूम काय की एक्झाम्पल आहेत, लक्षात ठेवा. कशाची? कवकांचे एक्झाम्पल आहे, ठीक आहे ना. शैवाल पुढचा आपला सूक्ष्मजीव तुमचा, त्यांचा आकार बघतो आपण साधारणतः 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटरच्या आसपास आहे. पाण्यात वाढतं शैवाल, आपल्याला माहिती आहे ना शैवाल वाढतो कुठे, ठीक आहे ना. केंद्र कसं आहे? दृश्य केंद्रित स्वरूपाचा एक पेशी आहे आणि त्यानंतर काय की स्वयंपोषी पण तुमच्या, म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतील, ठीक आहे ना. यांच्यावर काय की हरित लवकर असतात, त्यामध्ये ते प्रकाशन करतात. एक्झाम्पल काय? क्लोरेल्ला आणि त्यानंतर क्लॅमिडोमोनस. एक्झाम्पल काय आहेत? क्लोरेल्ला आणि काय की क्लॅमिडोमोनास. इकडे काय एक्झाम्पल आहे बघा, हा आहे सॅक्रोमायसिस, हे तुमच्या काही कवकांचे आणि शैवालचे एक्झाम्पल आहेत. क्लोरेल्ला जो आपण इकडे केला तुमचा, आणि टोमॅटो विल्ट हा पण तुमच्याकडे आपण डिस्कस केला. तुमच्या काही सूक्ष्मजीवांची जी चित्र आहेत ना, ती चित्र व्यवस्थित काही बघून ठेवा. पाचवा आहे आपला तो आहे विषाणू, व्हायरस. आकार किती असतो बघा, आकार असतो, आता तुम्ही जर बघाल इकडं तर मी पाठीमाग पुन्हा येतो, हा इथं बघा सूक्ष्मजीवांच्या मध्ये बघतो आपण की आदी केंद्रीय जीवाणू आपण बघितला, दृश्य केंद्रित मधला आपण काय केला की आदिजीव बघितला, कवक बघितला आणि शैवाल बघितलं. इथं विषाणू कुठेच नाहीये, कारण विषाणू जो आहे त्याला आपण धड त्याला आपण सजीव मानतच नाही करत, तर म्हणून तर आपण काही त्याचा सेपरेट अभ्यास करतो, लक्षात ठेवा ना. सो विषाणू जो आहे त्याचा आकार बघतोय आपण की 10 नॅनोमीटर ते काय की 100 नॅनोमीटर असेल. विषाणू सामान्यतः बघतो की सजीव मानले जात नाही, ते बघतो आपण की सजीव आणि निर्जीवांच्या सीमारेषेत आहेत, म्हणजेच काय धड ते सजीव पण नाहीयेत आणि धड ते काय नाहीत की निर्जीव मध्येच करतो तुमचे, ठीक आहे ना. मात्र त्यांचा अभ्यास जो आहे तो आपण काय करतो की मायक्रोबायोलॉजीमध्ये करतो, लक्षात ठेवा, ठीक आहे ना, माहिती असावं. पुढं विषाणू अतिशय सूक्ष्म असतात, म्हणजे जीवाणूंच्या पेक्षा बघतोय आपण त्यांचा आकार जो आहे तो 10 ते 100 पटीने काय की लहान असतो. पुढं स्वतंत्र कणांच्या स्वरूपात तुमचे विषाणू तुम्हाला सापडतील आणि यांच्यामध्ये तुम्हाला एकतर डीएनए म्हणजे डीऑक्सिरायबोन्यूक्लिक आम्ल, लक्षात ठेवायचं, कळते ना? विषाणू जे आहेत त्यांच्यामध्ये बघतो आपण, तुम्हाला एकतर काय सापडेल डीएनए, डीएनए म्हणजे डीऑक्सिरायबो न्यूक्लिक ऍसिड, किंवा आरएनए, आरएनए म्हणजे रायबो न्यूक्लिक ऍसिड. हे तुम्हाला काय की विषाणूंच्या मध्ये बघायला मिळेल. एकतर डीएनए किंवा आरएनए, प्रॉपर लक्षात ठेवायचं आहे. आणि ते एक बॉक्स आहे, तो बॉक्स गेला की आपला चॅप्टर संपून जाईल. तो म्हणजे की मानवांच्या मध्ये किंवा इतर कुठले वनस्पती प्राणी असतील यांच्यामध्ये विषाणूंच्यामुळे होणारे रोग बघतो आपण. पहिला मानवामध्ये बघतो आपण की पोलिओ नावाचा विषाणू ज्यामुळे पोलिओ रोग होतो, इन्फ्लुएन्झा विषाणू ज्यामुळे ताप सर्दी खोकला येते, HIV विषाणू ज्यामुळे काय होतो की एड्स हा रोग होतो, लक्षात ठेवा. गुरांच्या मध्ये बघतो आपण की पिकोर्ना नावाचा विषाणू आहे जो तुमच्या गुरांच्या काही प्रॉब्लेम क्रिएट करतो. वनस्पतीचा विचार केला तर टोमॅटो विल्ट विषाणू आहे, त्यानंतर तंबाखू मोझॅक विषाणू तुमचा, दोन्ही लक्षात ठेवा. हा तुमचा टोमॅटोवरती पडेल, हा तुमच्या काही तंबाखूवरती पडेल तुमच्या. आणि फायनल बघतो की जीवाणूंच्या वरती पण विषाणू हल्ला करतात, त्या विषाणू काय म्हणतो आपण, बॅक्टेरियोफाज म्हणतो आपण, सॉरी हा बॅक्टेरियोफाज तुमचं कळतं ना. जीवाणूंच्या वरती हल्ला करणाऱ्या विषाणूंना काय म्हणतो आपण, बॅक्टेरियोफाज. इथं आपला हा पहिला चॅप्टर अगदी फास्ट ट्रॅक मध्ये EXAM ओरिएंटेड आहे की संपलेला आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. मी काय म्हणतो परत, EXAM ओरिएंटेड म्हणजे परीक्षेला यातलं तुमच्या पडणार आहे. पण सुरुवातीला बोलल्याप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत तुम्ही असाल तर लक्षात ठेवा की जर तुम्हाला या म्हणजे प्रकारचे फास्ट ट्रॅक व्हिडिओ पाहिजे असतील तर काय करा की कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा, तुम्हाला काय मिळेल की ते व्हिडिओ मिळून आपण नवीन सिरीज उद्यापासून आपण काय करू की दोन दोन वाटले व्हिडिओ आपण काय की दिवस टाकू आपण. आणि दुसरं, जर तुम्हाला या हायलाइट केलेल्या PDF हवे असतील तर 7249566167 याच्यावरती काय करा की मेसेज करा. फक्त मेसेज करताना खाली काय करा की सायन्स बघा, सायन्स PDF असं म्हणा, म्हणजे मला ते पटकन कळून येईल आणि तुम्हाला त्या PDF ज्या आहेत त्या सेंड केल्या जातील, ठीक आहे ना. सो आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांच्या पर्यंत शेअर करा आणि चॅनलला अजूनही बरीच लोक बघतो आपण की फक्त व्हिडिओ बघून जात आहेत, सबस्क्राईब करत नाहीत. खाली तुम्हाला काय की लाल कलरचं एक सबस्क्राईब बटन दिसेल, त्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं म्हणजे काय नवीन व्हिडिओ आला की तुमच्यापर्यंत त्याचा मेसेज पोहोचत जाईल. Thank you very much मित्रांनो.